सगळ्यात महत्वाचं असं की अहिर्याबाई होळकर एक विधवा स्त्री असून त्यांनी राज्य कारभार केला आणि विधवा काळात सन्मान अजिबातच नव्हता त्या काळामध्ये विधवा झालेल्या सतीची मंदिर त्या काळात बनवते पण देवी होळकरांनी बंडखोर बंडखोर केली के आणि त्यांनी सुरुवातीला विधवा स्त्रियांना जाऊ नये यासाठी प्रयत्न केले त्यानंतर दुसरा प्रयत्न केला की हुंडाबंदी आपल्याकडे तस हुंडा दिला जात होता आणि आजही दिला जातोय देवी त्या काळी हुंडा देऊ नये हुंडा देणार आणि हुंडा घेणार आणि यांनाही शिक्षा केली होती त्यामुळे तो प्रथा बंद होहिले देवी होळकरांचा दुसरा अजून त्यांचं असं म्हणणं होतं की अशा रूढी परंपरा असा व्यक्त्या त्या रूढी परंपरा अंधाराकडून उजाडाकडे जाणार पाहिजेत पण आपल्याकडे सगळ्या रूढी परंपरा उजेडाकडून अंधाराकडे जाणारे आहेत आणि आपण आज जरी बघितलं अहिल्यादेवी बघितलं त्यांचे विचार बघितले त्यांचा धाडसीपणा बघितला आता बघा मुक्तासारखा त्यांची स्वतःची मुलगी एक उलते एक मुलगी मुलगी म्हणून एक उलते त्याने मुक्तेचा पण लावला की जो कोणी त्रास देणार लोकांना जर थांबवतो त्यांना माझी मुलगी देतो आता मुलगी त्याने साधी गोष्ट आहे का त्या त्रास लोकांना कुणीही एखादा वयस्कर शकला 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 असता असता असू पण तो विचार नाही केला के त्यांनी काय सांगितलं जो कोणी राज्याला त्यांना थांबवेल त्यांना मी माझी मुलगी देते आणि मुक्तायचं लग्न त्या काळी अठराव्या वर्षे केलं त्या काळामध्ये आठव्या वर्षी लग्न करायचे मुलीच्या आठ किंवा नवव्या वर्षी त्या काळी त्यांनी आपल्यावर अठरा वर्षे केलं हा जर सगळा विचार केला तर आता आपल्या पण सांगितलं की तो एक आख्यायिका असं म्हणतो पण रथातून चालल्या होत्या तर एका एक गाय एका पिल्लापाशी थांबलेली होती तेव्हा ते विचारतात की हे पिल्लू ही गाय अशी का थांबली चौकशी त्यांना कळ की आपल्या मुलाखंडच हे झालेलं आहे तर त्यांनी सुनेला बोलवलं राजदरामध्ये सुनेला विचारलं की एक एका आई समोर एका बाळा मुलाचा मृत्यू झालेला आहे तर शिक्षा काय द्यायची तर ती मुली तीच शिक्षा द्यायची आणि मग त्याने आपल्या मुलाला शिक्षा फोटवली की मुलाला खाली तुडवा कोणीही तयार झाल्याने स्वतः आहे रथ घेतला आणि निघाल्यावर मग ती गाय आडी व्यावी अशी आख्यायिक आहे म्हणजे न्याय देण्यासाठी सुद्धा त्या प्रसिद्ध होत्या आपण आपलं आता आहे सगळ्यांना कार्य माहिती पण आपलं आजचं काय चाललेलं आहे हा विचार आपण करूया आपल्याला सगळ्यात महत्वाचा आत्ताच्या काळात आहे शिक्षण आपण जर शिक्षण घेतलं दागरा बघा डॉक्टर आंबेडकरांनी शिक्षणाला वाघिणीचं दूध म्हटलेलं आहे आणि आम्ही जर दूध प्राशन केलं तर आम्ही धरशाशिवाय राहणार नाही आणि आमचं धनगर समाज असेल आपण आज ऐकलं की धनगर समाज इतका आहे की तुलनाही करता येत नाही पण धनगर समाज आहे कुठं तर कुठंतरी एखाद्या कोपऱ्यात गरीब हा धनगराला लोक नावं ठेवतात धनगराला वेड्यात काढतात आम्ही वेडे नाही आम्ही शांत आहोत मग आम्ही शांत किती दिवस राहायचं तर आम्ही जर आमच्या मुलांना चांगलं शिकवलं शिक्षण खूप महत्वाचं आहे शिक्षण आहे म्हणून आज आहे शिक्षण नसतं तर मला कोण म्हंटल असत बोला म्हणून आपण आपल्या मुलांना शिक्षण देऊया त्याला मोबाईल पासून बाजूला करूया आणि इतकं शिक्षण देऊया की आपला मुलगा कलेक्टर झाला पाहिजे आपला मुलगा प्रेसिंटर झाला पाहिजे आपला मुलगा हो प्राध्यापक झाला पाहिजे जज झाला पाहिजे वकील झाला पाहिजे आणि आम्हाला संघटित होता आलं पाहिजे मुळात आम्ही संघटित नाहीत आणि म्हणून ही वेळ येते संघटित काय नाहीत हा विचार केला पाहिजे आम्ही सगळे कुणाच्या मागे जातो हा विचार केला पाहिजे आपल्याला जर अहिल्या देवींच्या विचाराने जगायचं असेल तर आम्हाला एकत्रित येणं महत्वाचं आहे एकत्रित येणं महत्वाचं म्हणजे काय बघा आमच्या धनगरामध्येच अनेक जाती आहेत धनगरामध्येच खुटी आहे बंडी आहे शेगर आहे अजून काय काय आहे ह्या सुद्धा आमच्यात एकी नाही आम्ही काय म्हणतो आमच्यात बेटी व्यवहार चालतो रोटी व्यवहार चालतो बेटी व्यवहार चालत नाही हे तरी का पाहिजे सगळे इथून जिथून आम्ही धनगर एकच आहोत असा जर विचार केला आणि ज्याप्रमाणे मारवाडी समाजामध्ये एकही मारवाडी गरीब नसतो का तर मारवाडी दुसऱ्या मॉडेल पैसे भरतो आणि म्हणतो तू श्रीमंत हो आणि आम्हाला तुझे पैसे असं आपण केलं पाहिजे एक ही धनगर गरीब ठेवता आपण म्हणताना फक्त म्हणतो धनगर धनाचं आगार असणार धनगर पण खरंच आगार आहे का धनगर आपल्याकडे धनाच आहे का आमचे बंधू तिथे आज अजूनही भटकता ये त्यांच्या मुलांना शिक्षण नाही हे दिसतं आज आपण तिथे सगळे बसलेले लोक शिकलेले नोकरी करणारे स्थिर स्थावर असणार आहोत आपल्यामध्ये एक ही आज मेंढपाळ करणारा धनगर नाही म्हणजे समाजामध्ये फिरणारा तो काय अनुभव घेतो हे आपण पाहिलेत का तो खूप मोठा समाज आहे आज हे मेंढरे घेऊन फिरतो त्याच्या बायकोचे त्याच्या मुलांच्या मुला शिक्षणाचे काय प्रश्न आहेत हे आपण जर जाणीवपूर्वक पाहिले महत्वाचं आपल्याला शिक्षणालाच भर दिला पाहिजे आपण सगळ्यांनी शिक्षण चांगल्या पद्धतीने घेतला पाहिजे जेणेकरून आपण हे शिक्षणाने पुढे जाऊ शकतो आताचा काळ आहे शिक्षणाने पुढे जायचं आताचा काळ हा नाही की बाबा मी ह्याला भांडू का त्याला भांडू हा काळ आता नाही शिक्षणाने पुढ जाण्याचा काळ आहे आणि ह्यासाठी आपल्याला आपल्या भटक्रांतिकणार असणाऱ्या स्त्रियांचे काय प्रश्न तेही पाहिले पाहिजेत अहिलेदेव होळकरांनी त्या काळामध्ये सर्व जाती धर्माला न्याय दिला आणि आपण आपल्या लोकांना न्याय देत नाही हाही विचार आपण केला पाहिजे अहिले देवा देवींना मी बंडखोर राणी म्हणते खर तर राजा म्हणला पाहिजे राजभशेख झालेला आहे त्यांचा पण आपण कसं स्त्री आहे म्हणून राणी म्हणतो खर तर त्या राजा होत आणि इतकं सुंदर राज्य त्यांनी केलेलं आहे की त्या काळामध्ये त्यांच्या राज्याचं आज आपण अख्ख्या जगामध्ये त्याचा प्रतिसाद बघतो पण आपल्याकडे धनगरच्या धनगरांची ना म्हणून दुर्लक्ष आणि आपण हे दुरुस्ती करून स्वीकारतो का स्वीकारतो आपण बघा आपण आज बघतो जयंत्या किती मोठ्या मोठ्या होतात आणि आपण अहिर देवींची मी म्हणत नाही की त्यांसारखं खूप मोठी करा गाजाबाजा करा ढोल तासा तसं नाही वैचारिक पद्धतीने केली पाहिजे अहिल्या देवींचं चरित्र मुलांना वाचण्यासाठी देऊन त्याच्यावर प्रश्नाने तयार केली पाहिजे सगळ्यात मत अहिल्या देवींचा जर विचार आपण करत असेल तर आजच्या स्त्रीना देवधर्म बाजूला ठेवला पाहिजे परंपरेने आलेलं अहिलं देवीच काय आहे जे अंधाराकडनं जे रूढी परंपरा उजाऱ्याकडून अंधार जात आम्हाला त्या परंपरा लोक आहेत आणि आमच्या धार्मिक परंपरा आहेत त्या सगळ्या परंपरा आहेत त्या आम्हाला अंधाराकडे नेणाऱ्या परंपरा आहेत मग आम्ही एखादी गोष्ट का करतो हा विचार आम्ही केला पाहिजे आजही आपल्या समाजामध्ये विधवा स्त्रियांना हे तुम्ही बोलवत नाही का बोलवत नाहीत कारण तर ती विधवा बाहेर वीज बाहेर नको लावायचं नसतं हे कुणी सांगितलं हे जर आपण आपण जर ही रुढी परंपरा मोडली अहिल्या देवीने मोडली होती अहिल्या देवीने जे जे करायचं नाही ते ते केलं त्यांना तुम्ही स्त्री आहे करू नका त्याने केलं तुम्ही विधवा हे करू नका ते त्याने केलं का, ते, के ते काय म्हणायचे मला जन्म देवाने केलाय मला देवानेच विधवा केले देवाने माझे सिद्ध शिकले मी आहे अशी आहे मी सगळं करणार आहे देवी त्या काळी म्हटलं मग आम्ही आज का म्हणत नाही आम्ही आमच्या रूढी परंपरा का सोडू शकत नाही आम्ही आमच्या रूढी परंपरे इतकं बळी का पडतो हे बळी पडण्यात आमच्या बऱ्याच महिला बैठकीला पण जात असते बैठकीला का जातो आम्ही तिथं काय नेमकं मिळतं तो आम्ही वाचन गुण मिळत नाही का पूर्वीचे काही बघा पुस्तक घरात वाचायचे कसं आपण अहिल्या देवीचं चरित्र आणि आता सकाळी सांगितलेलं आहे आपलं घर ग्रंथ हा घरी आपल्या समूहाने वाचन केलं तर आपल्याला जर एकत्र द्यायचं असेल आपल्याला जर आपलं बळ दाखवायचं असेल आपल्याला जर एक संघ व्हायचा असेल तर आपल्याला शिक्षणाला महत्व देऊन एकमेकाची विचारपूस केली पाहिजे आज बघा मलाच वाईट वाटतं मी काल कॉलेजच्या कामासाठी येऊ शकले नाही काल मी येऊ शकले नाही पण आज मला येण्याचा एन खूप आनंद आहे आणि मी आता आमच्या सांगितलंय की पुढच्या वर्षी मी दोन दिवस शंभर टक्के येणार काय येणार कारण इथं जे मिळतं ते कुठंच बाहेर मिळणार नाही आणि ना आपली ना ओळखी पालखी होते एकमेकांची भेट होईल आणि आपल्याला संघटन करता येईल मुळामध्ये बघा संघटनाशिवाय वाहू नये सगळे धर्मग्रंथ जर आपल्याच धनगरांनी स्थापन केले असतील तर आपण आज माग का पडलेलो आहोत आपण धनगर आज आहे आपण मान्यच करतो मग मा का पडलो उत्तर आम्ही शोधलं पाहिजे कुठल्या गोष्टीमुळे आम्ही मागं पडलेल्या नेमकं काय झालेलं आहे आमच्या मागे पडण्यास हा विचार जर आम्ही केला तर नक्की आम्ही पुढे जाऊ शकू आहे आपल्या महिलांनी आता महिला वर्ग खूप कमी आहेत होळकरांचं चरित्र वाचावं वा। घरी आपल्या मुलाबाळांना वाचून दाखवावं आणि काय सांगावं की आहे देवी त्या काळामध्ये विधवा असून जर इतका पराक्रम केला असेल तर आम्ही सगळा असून पराक्रम का करू शकत नाही आम्ही वाचायला लावा एक धर्म अंधत्व म्हणून नाही तर एक एक अशा चरित्र की ज्या स्त्रीनं त्या काळामध्ये जगण्याची बंदी होती अशा स्त्रीनं राज्य कारभार केला आणि जगाला एक वेगळं चित्र दाखवलं ते चित्र समाजाला कळावं आपल्या मुलाबांना कळावं हे बहिलांनी बघायला पाहिजे आजची स्त्री काय करते एकतर मोबाईल मध्ये गर्क आहे किंवा मग वेगवेगळे कार्यक्रम किंवा मग गप्पाटप्पा मध्ये वेळ घालवते ह्यातून आउटपुट काय विचार केला पाहिजे आपल्याला जर अहिल्या सारखे बंडखोर व्हायचं असेल मी बंडखोर अहिल्या देवी म्हणते असं जर बंडखोर व्हायचं हो असेल तर आपल्याला वाचन केलं पाहिजे आपल्या रक्तामध्ये विचारामध्ये आचरणामध्ये देवांचे विचार बिंबवले पाहिजेत आणि मग आम्हाला प्रत्येक घरात एक देवी निर्माण होणार आणि कुठलाच प्रश्न निर्माण होणार नाही म्हणून महिलांना अशी विनंती आहे माझी की धार्मिक कार्यक्रम करताना आपण हे विचार करा आणि मग ते कार्यक्रम करा दाखवण्यासाठी नका करू किंवा बाबा ही करते ती, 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 ती करते ती करते मी करते अभिमान कसला आलाय हा विचार करा आणि त्यांचे मित्र आपल्या घरोघर वाचायला ठेवा थँक्यू